नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती आहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक एक जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव मित्रांनो आज अहमदनगर येथे कांदा बाजारभावामध्ये बदल हा पावायास मिळालेला आहे अहमदनगर येथे एकूण साठ हजार आठशे पंच्याण्णव कांदा गोन्यांची आज आवक्की दाखल झाली होती त्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला दोन हजार शंभर रुपयांपासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे सातशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या कांद्याला तीनशे रुपयांपासून सातशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथे मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच का नवीन व्हिडिओमध्ये जय जवान Jai Kisan